नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही महान किल्ल्यांची सफर करूया. त्यांच्या धैर्य, युद्धनीती आणि स्थापत्य गौरवाचे प्रतीक आहेत हे किल्ले. सह्याद्रीच्या उंच शिखरांवर, जिथे ढगही नतमस्तक होतात, उभे आहेत काही शौर्यगाथांचे साक्षीदार. मराठा साम्राज्याच्या तेजस्वी इतिहासाची पानं सांगणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. सह्याद्रीच्या उंच शिखरांवर ढगांच्या कुशीत दडलेला आणि इतिहासाच्या सामर्थ्याने उभा असलेला किल्ला म्हणजे रायगड. मराठा साम्राज्याची राजधानी आणि शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे हृदय. दोन हजार सातशे फूट उंचावरील हा भव्य किल्ला एक हजार सहाशे छप्पन्न मध्ये शिवाजी महाराजांनी जिंकून नव्याने उभारला आणि सहा जून एक सहाशे चौहत्तर रोजी याच गडावर त्यांच्या राज्याभिषेकाने शिवाजी ते छत्रपती असा इतिहास घडवला. खिरोजी इंदुलकरांनी बांधलेल्या बळकट तटबंद्या, उंच दरवाजे, विशाल राजदरबार, गुप्त मार्ग, पाण्याच्या टाक्या आणि ताकमक टोक यामुळे रायगड हे फक्त एक किल्ले नसून एक अभेद्य राजधानीचे सर्वोत्तम उदाहरण ठरते. इथेच अष्टप्रधान मंडळाची स्थापना झाली. इथूनच स्वराज्याच्या नीती आखल्या गेल्या आणि संपूर्ण मराठी साम्राज्यावर निर्णय घेतले गेले. किल्ल्यावर असलेली शिवाजी महाराजांची समाधी प्रत्येक मराठी माणसासाठी एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तिच्या समोर उभे राहिल्यावर जणू इतिहास स्वतः समोर येऊन उभा राहतो. जवळपास सताशे पायऱ्या चढून किंवा आजच्या रोपवेने वर पोहोचता येणारा हा किल्ला निसर्ग, इतिहास आणि स्वाभिमान यांचा अद्वितीय संगम आहे. रायगड आपल्याला शिकवतो की धैर्य, निर्धार आणि स्वप्नावरचा विश्वास असेल तर साम्राज्य देखील उभारता येते. आता आपण पाहू तोरणा किल्ला. सह्याद्रीच्या कठीण रांगांमध्ये ढगांशी स्पर्धा करणाऱ्या उंच शिखरांवर उभा असलेला तोरणा किल्ला, ज्याला प्रचंडगड देखील म्हणतात, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा पहिला विजय आणि त्यांच्या संघर्षाची पहिली विजयी गर्जना आहे. सतरा वर्षांच्या तरुण शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि याच विजयाने स्वराज्य स्थापनेच्या वाटचालीची पहिली वीट रोवली. समुद्रसपाटीपासून तब्बल चार हजार सहाशे फूट उंचीवर उभा असलेला हा किल्ला आपल्या प्रचंड आकारामुळे, लांबच लांब कडे, विशाल तटबंदी आणि कठीण वाटांमुळे प्रचंड गड म्हणून प्रसिद्ध आहे.
किल्ल्यावर प्रवेश करताच दिसणारे बिनते दरवाजा, त्यानंतरच्या प्राचीन गुहा, किल्ल्यावरील तोरणा देवीचे मंदिर आणि निसर्गाच्या साक्षीने घुमणारा शांत वारा हे सर्व मिळून तोरण्याचे सामर्थ्य जिवंत करतात. इतिहास सांगतो की इथे महाराजांना मोठ्या प्रमाणात धनसंपत्ती मिळाली होती, ज्याचा वापर पुढे राजगड, रायगड आणि इतर किल्ल्यांच्या बांधकामासाठी करण्यात आला. ही स्वराज्यासाठी निसर्गाने दिलेली देणगीच होती. कठीण डोंगरवाट, धुके आणि साहसी चढाई यामुळे आजही साहसी पर्यटकांसाठी तोरणा हा सर्वात आव्हानात्मक पण तितकाच भव्य अनुभव आहे. या किल्ल्यावर उभे राहिल्यावर जणू पहिल्या विजयी क्षणाची ऊर्जा, तरुण शिवाजींची जिद्द आणि स्वराज्याची सुरुवात आजही तितक्याच ताकदीने जाणवते. तोरणा शिकवतो की तरुणाईचा निर्धार आणि धैर्य असेल तर सर्वात मोठ्या स्वप्नांचेही साम्राज्य उभारता येते.
तिसरा किल्ला म्हणजे प्रतापगड.
साताऱ्याच्या डोंगरदऱ्यांमध्ये महाबळेश्वरच्या निसर्गरम्य काठावर भव्यतेने उभा असलेला प्रतापगड किल्ला Maratha साम्राज्याच्या रणकौशल्याचा आणि बुद्धिमत्तेचा अद्वितीय नमुना आहे. एकोणीसशे सहाशे छप्पन्नमध्ये शिवाजी महाराजांनी बांधलेल्या या किल्ल्याची निर्मिती रणनीतीपूर्वक करण्यात आली होती, कारण पुढे दहा नोव्हेंबर एकोणीसशे सहाशे उनाशीस रोजी याच प्रतापगडावर घडणार होते मराठा इतिहासातील सर्वात निर्णायक युद्ध, शिवाजी महाराज आणि अफझल खान यांच्या भेटीचे महायुद्ध. दाट जंगलांनी वेढलेल्या या डोंगरमाथ्यावर महाराजांनी तयार केलेली योजना, गुप्त मार्ग, अरुंद प्रवेशद्वार, उंच बुरुज आणि अप्रतिम नैसर्गिक संरक्षण यामुळे हा किल्ला खऱ्या अर्थाने अभेद्य होता. अफझल खानाशी भेटीत महाराजांनी दाखवलेले धैर्य, दूरदृष्टी आणि कुशाग्र बुद्धी यामुळे हे युद्ध त्यांच्या बाजूने फिरले आणि उसळलेल्या लढाईत प्रतापगड Maratha सामर्थ्याचा साक्षीदार ठरला. किल्ल्यावर आजही वरचा किल्ला, खालचा किल्ला, भीमकुंड, भगव्या ध्वजासमोरील विस्तीर्ण दृश्य आणि शिवाजी महाराजांचा पुतळा हे सर्व पाहताना त्या इतिहासाची थरारक अनुभूती मनात जागी होते. प्रतापगड हा केवळ एक किल्ला नसून धैर्य, रणनीती आणि स्वराज्यासाठी मराठ्यांनी दाखवलेल्या अढळ निश्चयाचे प्रतीक आहे. या किल्ल्यावर उभे राहिल्यावर वाटते की जणू महाराज अजूनही डोंगरावरून शत्रूच्या हालचाली न्याहाळत आहेत आणि Maratha सामर्थ्याचा जयघोष वाऱ्यात घुमत आहे. चौथा किल्ला म्हणजे कोंढाणा. सह्याद्रीच्या कठीण कड्यांवर उभा असलेला कोंढाणा किल्ला, ज्याला आज आपण सिंहगड म्हणून ओळखतो, हा Maratha पराक्रमाचे सर्वात तेजस्वी प्रतीक आहे.
पुण्यापासून जवळ असलेल्या या किल्ल्यावर एक हजार सहाशे सत्तरमध्ये झालेली सिंहगडाची लढाई मराठा इतिहासातील सर्वात रोमांचक आणि हृदयाला भिडणारी घटना मानली जाते. याच किल्ल्यावर रात्रीच्या अंधारात, वाऱ्याच्या गर्जनेत आणि प्रचंड प्रतिकूल परिस्थितीत तानाजी मालुसरे यांनी स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देत गड आला पण सिंह गेला ही अमर कथा घडवली. कोंढाण्याचे उंच कडे, अरुंद कडे आणि शत्रूंच्या नजरेतून सुटणारे गुप्त मार्ग पाहताना जाणवते की हा किल्ला जिंकणे किती कठीण असेल. किल्ल्यावर आजही तानाजींचा स्मृतिस्थळ, उदयभान राठोडाशी झालेल्या लढाईची साक्ष देणाऱ्या भिंती आणि वरून दिसणारे पुणे व सह्याद्रीचे मनमोहक दृश्य सर्व इतिहास जिवंत करून टाकतात. कोंढाणा हा फक्त एक किल्ला नाही, तो शौर्य, बलिदान आणि स्वराज्यासाठी मराठी मातीने निर्माण केलेल्या सिंहांची परंपरा आहे. इथे उभे राहिल्यावर तानाजींच्या गर्जनेचा आवाज आजही वाऱ्यात मिसळलेला जाणवतो आणि छत्रपतींच्या स्वराज्य स्वप्नाचा प्रकाश मनाला स्पर्शून जातो. जर तुम्ही खरे शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जय भवानी, जय शिवाजी. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या सर्व शौर्यकथांचा अनुभव मिळतो.